श्री गणेशाय नमः. गणेशोत्सव सण साजरा करण्यास सुरुवात कशी झाली? गणेशोत्सव सण साजरा कसा सुरू झाला? संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे. गणेशोत्सव म्हणजे गणपती बाप्पाचा जन्मोत्सव, जो भाद्रपद महिन्याच्या शुद्ध चतुर्थी दिवशी साजरा केला जातो. परंतु सध्याच्या प्रमाणे सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा एक ऐतिहासिक घटना आहे. गणेशोत्सवाचा प्रारंभ, ऐतिहासिक पार्श्वभूमी. एक. प्राचीन काळात गणपतीची पूजा वैदिक काळापासून केली जाते. घराघरात गणपतीचे पूजन खास करून संकटमोचक म्हणून केले जात असे. राजे, महाराजे आणि पेशवे काळात गणेश पूजेला राजाश्रय मिळाला होता. पेशवे काळात म्हणजेच सतराशे ते अठराशे पुण्यातील शनिवार वाड्यावर मोठ्या प्रमाणावर गणेश पूजन व्हायचं. दोन. सार्वजनिक उत्सवाची सुरुवात. सन अठराशे त्र्याण्णवमध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. उद्देश होता ब्रिटिशांविरुद्ध जनजागृती, हिंदूंमध्ये ऐक्य निर्माण करणे आणि राष्ट्रीय चळवळीला बळ देणे. घरगुती पूजेऐवजी सार्वजनिक मंडळांद्वारे उभारलेले मंडप, सांस्कृतिक कार्यक्रम, भाषणे, कीर्तन, नाटक इत्यादी होत. लोकमान्य टिळकांचा उद्देश गणपती हे सर्व जाती धर्मांना प्रिय असलेले दैवत असल्याने त्यांच्या पूजेच्या माध्यमातून जनतेला एकत्र आणता येईल. गणेशोत्सवाची वैशिष्ट्ये. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती पुणे, लालबागचा राजा मुंबई यांसारख्या मंडळांनी खूप प्रसिद्धी मिळवली. उत्सवात शोभायात्रा, भजन, आरती, समाजोपयोगी उपक्रम यांचा समावेश. दहा दिवसांचा उत्सव असतो. अनंत चतुर्दशीला गणपतीचे विसर्जन. सारांश. एक. प्राचीन काळ, घरगुती पूजा, राजे पेशव्यांचा सहभाग. दोन. अठराशे त्र्याण्णव लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. तीन. उद्देश समाज एकत्र आणणे, देशभक्ती जागवणे. चार. आज सांस्कृतिक, धार्मिक व सामाजिक उत्सव. धन्यवाद.